नाही जगायला आहे नालायकानो. जिला बाप आणि ज्याला बाप कळालाय त्यानं उजवा हात वरती करायचा आणि आपल्या डोक्यावरती ठेवायचा. हे 20 वर्ष दिलेत ना बापानं, दिलेत ना 20 वर्ष. हा, आणि आता एका मिनिटासाठी डोळे बंद करायचे. आपल्या बापासाठी एका मिनिटासाठी डोळे बंद करायचे. केलेस का पोरी डोळे बंद? आणि आता आण तुझ्या डोळ्यासमोर तुझ्या बापाला आण. 20 वर्ष दिलेत बघ तुझ्या बापानं तुला. एक मिनिट तू तुझ्या बापाला दे. डोळ्यासमोर आण तुझ्या बापाला. 2 वर्षाची होतीस तेव्हा बापाला म्हणत होतीस, पप्पा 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 माझ्यासाठी घोडा व्हा, पप्पा पप्पा माझ्यासाठी घोडा व्हा. आणि तुझा बाप तुझ्यासाठी घोडा व्हायचा. त्याच्या पाठीवर तू बसायचीस आणि माझा घोडा माझा घोडा माझा घोडा म्हणायचीस. त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी. अरे आला का बाप डोळ्यासमोर? तुला बाप नसेल तर मी तुझा बाप आहे, मला डोळ्यासमोर आण बघ. तुला शिकवणारा तुझा प्रत्येक प्राध्यापक तुझा बाप आहे, त्याला डोळ्यासमोर आण. पण आज बापाला डोळ्यासमोर आण आण. नंतर तू बापाला म्हणायचीस, पप्पा आता माझ्यासाठी हत्ती होता का? आणि तुझा बाप हत्ती पण व्हायचा ग, तुला खांद्यावर घेऊन उड्या मारायचा. आणि तू म्हणायचीस माझा हत्ती माझा हत्ती. त्या बापाला डोळ्यासमोर आण. आणलंस का पोरी? हे आला का तुझा बाप समोर? तो नागडा तुझ्यासाठी राहिलेला, उपाशी राहिलेला तो गरीब बिचारा बाप ग डोळ्यासमोर आण. आणि आता तुझं मस्तक टेकव तुझ्या बापाच्या चरणावर आणि बापाला एकदा कडकडून मिठी मार. मार पोरी, मार पोरी, बापाला कडकडून मिठी मार आणि सांग बापाला, पप्पा चुकले पप्पा, माझ्या चुका मला मला माफ करा पप्पा. हे बघ तुझा बाप सांगतोय बघ पोरी, तुला सगळं माफ, ब्रह्मांडानं सगळं माफ केलं बघ. आजपर्यंत झाले असतील काही चुका, होत आहेत काही चुका, सगळं काय तुला माफ केलंय बघ, सगळं काय तुला माफ केलंय बघ. ए आता पप्पाला सांग तुझ्या, पप्पा केलं का मला माफ? बापाला सांगितलं बघ माफ केलं. आता बापाला सांग, पप्पा जीव गेला तरी तुमची मान झुकल असं मी कुठलंच काम या क्षणापासून करणार नाही पप्पा, करणार नाही पप्पा. मार बापाला कडकडून मिठी पोरी, मार पोरी. आणि बापाला सांग, पप्पा ज्या आत्मविश्वासानं तुम्ही मला घराच्या बाहेर पाठवता त्याच आत्मविश्वासानं मी घरी परत येईन पप्पा, घरी परत येईन. हे पोरा घे शपथ बापासमोर, कोणतंही व्यसन करणार नाही पप्पा, मी तुमची सेवा करीन पप्पा. क्षणभर बापाला कधीच चुकवू नकोस. तुझा बाप म्हणजे वाघ आहे, त्याचा शेवटचा श्वास वाघासारखाच गेला पाहिजे, याची सगळी जिम्मेदारी तुझ्या खांद्यावर आहे बघ. शांतपणे डोळे उघडत हात खाली घेऊन एक नवीन बाप घेऊन जायचंय बघ. हे बघ.